बेळगाव वेंगुर्ले रस्ता हा मी नॅशनल रस्ता व्हावा म्हणून मी मागणी करतोय, कारण आज पण तिथे त्या रस्त्यावरती 168 लोकांचा बळी गेलेला आहे. त्यामुळे सरकारने गांभीर्य घेऊन हा रस्ता करावा आणि आपल्या मतदारसंघातील बेळगाव वेंगुर्ला रस्ता आपल्याला येत नसेल तो PWD येतो, तरीसुद्धा म्हणणं मांडायचं होतं, एक आग्रहाचं होतं, लोकांच्या भावना आहेत म्हणून असं मांडतोय. तर आपल्या मतदारसंघातली सर चंदगड आजरा गणितमधली प्रचंड असा डोंगराळ भाग आहे, गडकिल्ले आहेत आणि धनगरवाडा असल्यामुळे रस्ता आपल्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं आहे साहेब. आत्ताचं दुर्लक्ष नाही आहे, कमीत कमी 50-75 वर्ष झाले तरी सुद्धा अजून आपल्याला तिकडे रस्ते नाहीत कुठला, म्हणजे त्याच्यामुळे शिक्षण आज घरी मुलं बसलेली आहेत आणि प्रत्येक धनगरवाड्यातून शहरामध्ये यायला तर कमी 12 किलोमीटर 15 किलोमीटर असा वेळ लागतोय. त्यामुळे सरकारने याचं गांभीर्याने घेऊन आमच्या विद्यार्थ्यांचं पुढील भवितव्य चांगलं घडवावं हीच मी प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो.